यंदाचा ऊस गळीत हंगाम नुकताच संपलाय. साखर उत्पादनासाठी येणारा खर्च आणि साखर विक्रीतून मिळणारं उत्पन्न यांचा ताळमेळ बसवताना कारखाना व्यवस्थापनाला तारेवरची कसरत करावी लागते. त्यामुळं उत्पादन खर्च कमी करण्यासाठी नवनवीन पर्याय शोधले जात आहेत. अशा परिस्थितीत साखर कारखान्यांकडून सौर ऊर्जा निर्मिती करण्याचा प्रस्ताव समोर आलाय. सध्या या प्रस्तावावर साखर आयुक्तालयाचा अभ्यास सुरू असून शासनानं सहकार्य केल्यास साखर कारखान्यातून मोठ्या प्रमाणात सौर ऊर्जा निर्मिती होऊ शकेल. वार्षिक 1 लाख कोटींपेक्षा जास्त उलाढाल असणाऱ्या राज्याच्या साखर उद्योगापुढं अजूनही अनेक समस्या आहेत. साखर कारखान्यांचं आर्थिक उत्पन्न वाढावं यासाठी विविध मार्गातून प्रयत्न सुरू आहेत. त्याचंच एक पाऊल म्हणून कारखान्यांकडून सौर ऊर्जा निर्मिती करणं असा प्रस्ताव साखर आयुक्त कार्यालयाकडून विचाराधीन आहे. या प्रस्तावावर साखर आयुक्त डॉक्टर कुणाल खेमनार आणि साखर उपपदार्थ विभागाचे सहसंचालक अविनाश देशमुख हे काम करत असून लवकरच साखर आयुक्तालय, साखर कारखानदार आणि महावितरण यांची एकत्रित बैठक होणार आहे. साधारण 1 मेगावॅट सौर ऊर्जा तयार करण्यासाठी 3.5 ते 4 एकर जमीन आणि 4 कोटी रुपयांची गुंतवणूक करावी लागेल. शासनाचं पाठबळ मिळाल्यास ते शक्य आहे. सध्या साखर कारखान्यांना बगॅस जाळून सहवीज निर्मिती करावी लागते. ही वीज प्रतियुनिट केवळ 4 रुपये 75 पैसे ते 4 रुपये 99 पैसे मिळवून देते. त्या तुलनेत सौर वीज 2 रुपये 70 पैसे मिळवून देईल, परंतु त्यासाठी कच्चा माल लागणार नाही असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. साखर कारखान्यांनी बिगर हंगामात लागणारी वीज स्वतःच्या सौर प्रकल्पात तयार केल्यास जादा निर्माण होणारी वीज विकता येईल आणि त्यातून कारखान्यांना उत्पन्न वाढेल. यापूर्वीच्या नियमानुसार कारखान्यांना केवळ 1 मेगावॅटपर्यंत सौर वीज विकण्यास मान्यता होती. मात्र आता 5 मेगावॅटपर्यंत वीज विकण्याची मर्यादा वाढवली आहे. साखर कारखाने आपापल्या गोदामांवर, छतांवर, कर्मचारी वसाहतींवर सौर प्रकल्प बसवू शकतील. तर मोठे भूखंड असलेले कारखाने जमिनीवर सुद्धा सौर ऊर्जा प्रकल्प उभारू शकतील. ही वीज पूर्णतः हरित असेल. त्यातून साखर कारखान्यांची आर्थिक बचत आणि कमाई होणार असल्याची चर्चा आहे.